मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र
हो दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना दाखव. बघतो ना ये.
मंगळसूत्र चोराचा.
तेव्हा पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर काय नेमकं घडलेलं होतं हे सांगणारे ही तीन दृश्य आहेत. 11 तारखेला जितेंद्र आव्हाडांनी gopichand padalkar यांना बघून मंगळसूत्र चोराचा असं म्हणत घोषणा दिलेली होती. तर काल गाडीच्या दरवाजावरून gopichand padalkar आणि jitendra awhad यांनी एकमेकांना अक्षरशः शिवीगाळ देखील केलेली होती. तर त्यानंतर आज या दोघांचेही कार्यकर्ते nitin deshmukh आणि hrutikesh takle हे देखील विधिमंडळाच्या परिसरामध्ये एकमेकांसोबत भिडलेले होते. आणि आता या सगळ्याची दखल विधानसभा अध्यक्षांनी घेतलेली आहे. विधानसभा अध्यक्षांनी आज जो प्रकार घडलेला होता विधिमंडळ परिसरामध्ये त्याचा अहवाल मागवलेला आहे आणि या सगळ्या प्रकरणी आता अध्यक्ष काय नेमकी कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. आणि हा जो सगळा प्रकार घडलेला आहे.